नमस्कार मित्रांनो, आजची जी कथा आपण पाहणार आहोत ती अमित नावाच्या आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांनी पाठवलेलं आहे. पंचवीस तीस वर्षापूर्वी एकदा ते भजनाची डबलवारी पाहून घरी चालत चालत येत असताना रात्री अमित आणि त्यांचे तीन मित्र यांच्यासोबत जी घटना घडली ती या भयकथेच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. तर अमित यांच्या म्हणण्यानुसार पंचवीस तीस वर्षापूर्वीचा तो काळ, त्या काळी पारंपरिक डबलबाऱ्या चालायच्या आणि पारंपरिक डबलबाऱ्यांचा टायमिंग काय असायचा की रात्री दहा वाजता सुरू झाली की मग ती पहाटे चार साडेचारपर्यंत चालायची आणि त्यावेळी आवडीनं लोक बघायचे त्या पारंपरिक डबलबाऱ्या. आत्तासारख्या ट्वेंटी ट्वेंटी डबलबाऱ्या त्या काळी नव्हत्या. आम्ही त्यांच्या गावामध्ये एक डबलवारी म्हणजे पारंपरिक डबलवारी करणारे बुवा होते ठाकूर नावाचे. तर ते सिंधुदुर्गामध्ये वेगवेगळ्या बुवांसोबत डबलवारी करायचे. एके दिवशी काय होतं, त्यांची कुडाळमध्ये डबलवारी ठरते एका बुवाबरोबर. तर आता अमित आणि त्यांचे जे तीन मित्र आहेत त्यांना भजनाची खूप आवड. तर त्या काळी कसं होतं, प्रत्येकाच्या काय पर्सनली गाड्या नव्हत्या. आता डबलबारीला जायचं म्हणजे बुवा, बुवांची मंडळी, ते भजनाचं सगळं सामान आणि इतर गावातली कोण सपोर्टसाठी येणारी मंडळी, ती एकाच ट्रकाने जिथे डबलवारी असायची तिथे जायचे. तर अमितला आणि त्याच्या चार मित्रांना कळतं की ठाकूर बुवांची डबलवारी कुडाळमध्ये आहे, तर आपल्याला जायला काय हरकत नाही. तर ते त्यांना विचारतात की बुवा कधी जाणार, तर ते बोलले की आम्ही आज रात्री दहाच्या दरम्यान येणार आहोत, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही तिठ्यावरती येऊन उभे राहा, म्हणजे तिथून आपण सगळेजण जाऊ म्हणून. मग रात्री हे साडेनऊ वाजता जेवण वगैरे करून सगळे रेडी होतात आणि दहा वाजता त्या ठरलेल्या ठिकाणी त्या तिठ्यावरती जाऊन उभे राहतात. एक पाच दहा मिनटामध्ये तो बुवांचा ट्रक येतो, त्यात सगळी मंडळी, बाकीचे इतर गावातली लोकं, भजनाचं सामान, बुवा वगैरे सगळे असतात. मग ह्या चौघांना ते घेतात आणि कुडाळमध्ये डबलवारीच्या ठिकाणी निघून जातात. आता अमितचं घर ज्या ठिकाणी डबलवारी असते तिथून म्हणजे कुडाळमधून फक्त पाच किलोमीटर हायवेलाच असतं. तर हे डबलवारी तिथे गेल्यानंतर अकराच्या दरम्यान सुरू होते. अकरा नंतर मग पहिले बुवा दुसरे बसतात, त्यांची एक साडेबारापर्यंत डबलवारी चालते. त्यानंतर मग ठाकूर बुवांची डबलवारी दुसरी इनिंग चालू होते. मग ते भजन करेपर्यंत एक दीडच्या आसपास त्यांना टायमिंग होतो. आता त्या ठाकूरबुवांची डबलवारी म्हणजे त्यांची बारी संपल्यानंतर हे चौघेजण काय करतात की आता भरपूर उशीर झाला, दीड पावणे दोन वाजले, आपण आता घरी जाऊ. तर आता घरी येणार कसे? गेलेल्या ट्रकाने तर पुन्हा यायचं साधन होतं आणि त्या काळी काय कोणाच्या पर्सनल गाड्या किंवा टू व्हीलर असं काही गाड्या नव्हत्या. आणि रात्री दोन वाजता तुम्हाला पावणे दोन वाजता कोण मिळणार आहे, त्या हायवे जरी असला तरी. मग सगळे हे चालत चालत चौघेजण म्हणतात की आपण चालत जाऊ, एक पाच किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे इथून आपल्याला अर्धा पाऊण तास लागेल, जास्त काही लागणार नाही, तर आपण चालत जाऊ. मग हे चालत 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 आता डबलवारी असते मच्छी मार्केटमध्ये. आता कुडाळच्या मच्छी मार्केटकडनं हे चालत चालत हायवेला येतात, जिथे नवीन डेपो आज कुडाळचं झालं आहे तिथे येतात आणि बघतात कोण गाडीवाले थांबवतात. काय रात्रीची गाड्या आधी कमीच, त्यावेळी हायवेला ट्रॅफिकच कमी, गाड्याच मुळात कमी होत्या. आणि रात्री तर ते पुन्हा बंदच व्हायचे, एक दहा पंधरा मिनिटांनी एखादी गाडी आली तर तीसुद्धा रात्रीची कोण थांबवायची नाही. तर हे एक अर्धा तास तिथे बघतात कोण गाड्या थांबवतं काय, तर कोणी गाड्या हात दाखवून यांना थांबवत नाही. हे विचार करता मग आता चालतच जायचं, एक अर्धा पाऊण तास आपल्याला लागेल, बोलता बोलता आपण जाऊ, पाच किलोमीटर अंतर कधी बोलता बोलता संपेल. आणि असं म्हणून ते चौघेने रस्त्याने त्या हायवेने आपल्या गावी यायला निघतात. एक पाच दहा मिनटाचं अंतर बोलत बोलत कापल्यानंतर पुढे आल्यानंतर आता तेव्हा लाईट नाही, लाईटची व्यवस्था नव्हती, स्ट्रीट लाईटची, पूर्ण अंधार आणि बॅटरी आणि मोबाईलची बॅटरी असला काय प्रकारच नाही. हे चौघेजण आपल्या चिकटून चिकटून चालत आहेत त्या रस्त्याने. जसे ते थोडंफार पुढे आले त्यानंतर अशी घरं चालू झाली दोन्ही बाजूला. आता सगळीकडे नीरव शांतता, सगळे लोक गाढ झोपलेले. पण त्यांच्या चालण्यामुळे, यांच्या त्या पायांच्या होणाऱ्या आवाजामुळे, चपलांच्या आवाजामुळे आजूबाजूच्या कुत्र्यांना मात्र त्यांची चाहूल लागते की कोणतरी रस्त्याने जात आहेत. ते जोर जोरात भुंकायला लागतात. तसे थोडेफार घाबरतात की कुत्रे अंगावरती येतील किंवा काय करतील किंवा मागे लागतील, <clears throat> चावा घेतील, म्हणून यांना थोडीफार भीती वाटते. तरी पण देखील ते न बोलता हळूहळू खाली मान घालून चालत असतात, अगदी सावधपणे. पुढे येतात. पुढे आल्यानंतर थोडीशी घरं कमी होतात, मग कुत्र्यांचं भुंकणं पण कमी होतं. कुत्रे काय आपल्या एरिया सोडून पुढे येत नाही. हे पुढे आल्यानंतर पुन्हा यांच्या गप्पा गोष्टी चालू होतात. अरे आपण आज आलो आहे खरे, पण आज अमावास्या आहे आज, आणि ह्या आपण जे जातो आहे ती वाट पण खूप डेंजर आहे. आता पुढे एक ना त्यांना दोन किलोमीटरवरती एक असं पूल असतं, त्या पुलावरती बरीच अशी ॲक्सिडेंट झालेली असतात, ते गाड्या पडलेल्या असतात, अपघात झालेला असतो आणि ते बरीच माणसं त्या ठिकाणी अपघातामध्ये गेलेली असतात. आणि ते पूल म्हणजे त्या पंचक्रोशीमध्ये खूप बदनाम असतं या अशा भूताटकींच्या गोष्टीसाठी.
तर यांना ते भानच राहत नाही रात्री, यांना कसं तरी घरी पोचायचं असतं. त्या पुलाच्या जवळ मात्र आल्यानंतर ते समोर पूल त्यांना दिसत असतं. त्या काळी पुलाला ते सफेद कलर मारायचे, चुना मारायचे रस्ता कामगार, किंवा तो चॉकलेटी कलरमध्ये मध्ये मारायचे. आता थोड्या थोड्या अंधुक प्रकाशामध्ये, आता जरी अमावस्या असली तर थोडंफार दिसतं, एकदमच दिसत नाही असं होत नाही. तर तो सफेद जो कलर असतो त्या वरच्या पिलारांना मारलेला रस्त्याच्या कडेला, तर तो त्यांना आता स्पष्ट दिसायला लागतो. हे सगळेजण एकमेकांकडे पाहतात. तर ते पांढरे शुभ्र मारलेला कलर, त्याला मध्येच मध्येच त्या चॉकलेटी कलरच्या पट्ट्या मारलेल्या, हे सगळं बघून यांना थोडीफार त्या पुलाची जी पार्श्वभूमी असते तिथे भुताटकीचे प्रकार घडतात किंवा तिथे त्या ठिकाणी भूतं दिसतात किंवा घाबरवतात, हे त्यांना सगळं लक्षात येतं. आता मात्र चौघेही थांबतात. एक दीडशे दोनशे फुटावरती ते पूल असतं. दोन्ही बाजूने गाड्या बंद. दोन सव्वा दोनचा टायमिंग असतो. दोन्ही बाजूला गाड्या बंद, गाड्यांची ये-जा पूर्ण बंद झालेली असते त्या वेळेमध्ये. चौघेजणं ते समोर पूल बघतात आणि चौघे थांबतात. आणि त्यातले तिघे मित्र म्हणतात की आपण इथे येऊन चूक केली आहे, आपण आज अमावस्या आणि या पुलावरनं जायला जायला नको, किंवा आपण येताना असतं या ठिकाणी, हे पूल खूप खतरनाक आहे. आता हे तिघेही घाबरतात. ते म्हणतात की या पुलावरनं जाणं तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. अलीकडेच दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी एक ट्रक पलटी होऊन त्यामध्ये क्लीनर अँड ड्रायव्हरचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे आपण आता जायचं कसं? आणि यांचं वय पण कसं बावीस ते वीस वर्षाचे, नुकते एकदम कमी वय वयाचे युवक. त्यामुळे चौघांनाही फार भीती वाटत असे. त्यामध्ये एक जो मुलगा असतो तो थोडासा धाडसी असतो. तो म्हणतो काय नाही, अशा काही गोष्टी नसतात, आपण त्या पुलावरनं आरामात जाऊया, आपण इकडे तिकडे बघायचं नाही, कोण समोर आलं त्याला हटकायचं नाही, त्याला हाक द्यायची नाही, आपण सरळ आपल्या वाटेने पूल पार करायचं आणि घरी जायचं. परंतु ह्या तिघांना डेअरिंगच होत नाही. ते काय म्हणतात, आम्ही तर येणार नाही, आपण मागे जाऊ, पण या पुलावरनं पलीकडे जायचं नाही म्हणून. तर तो त्यांना जो धाडसी असतो मित्र, तो त्यांना धीर देतो, अरे असं करू नका, असं काही नसतं, आपण जाऊया, पाहिजे तर देवाचं नाव घेत घेत नामस्मरण करत करत या पुलावरनं जाऊ. तितक्यात काय होतं, एका मित्राला त्याला भास होतो की त्याला खरं दिसतं समोर, ते काय माहीत नाही, पण त्याच्या त्या पुलाच्या कटाड्याला टेकून एक व्यक्ती उभी असलेले त्या एका त्या मित्राला दिसते.
तर तो म्हणतो, तुम्ही निरखून पाहिलात ना तर त्या पुलाच्या मधोमध एक व्यक्ती त्या पुलाच्या कठाडाला टेकून उभी आहे. आता हे तिघेजण मात्र घाबरतात, जे घाबरट असतात ते ते सर्वजण त्या गोष्टीचा कानोसा घेतात, पाहतात. आता अमावस्या असते त्यामुळे काळोख असतो, पण तो जो त्या पुलाला पांढरा कलर मारलेला असतो त्यामध्ये ती व्यक्ती आणि त्या व्यक्तीने देखील पांढरेच कपडे घातलेले असतात, त्यामुळे ती त्यांना अस्पष्ट अशी आकृती त्या ठिकाणी दिसते. तर हे तिघे म्हणतात, होय आम्हाला त्या ठिकाणी कोणतरी मास माणूस असा टेकून त्या कठाड्याला उभा आहे असा दिसतोय म्हणून. आता हा जो चौथा मित्र असतो त्याला मात्र ह्या गोष्टी काही दिसत नाही. आता भूत दिसणं किंवा भूताचा आपल्याला वावर आजूबाजूला असणं हे समजणं हे प्रत्येकाच्या गणावरती अवलंबून आहे. देवगण, राक्षसगण किंवा अशा ह्या गणावरती अवलंबून. एखादा जर देवगणाचा असेल ना, देवगण ज्याचा असेल तर या अशा वाईट गोष्टी किंवा भूत प्रेत असं त्याला काही दिसत नाही किंवा त्याची त्याला बाधा होणार नाही. आता ह्या चौथ्या मित्राला मात्र तो समोरचा माणूस दिसत नसतो, ह्या तिघांना दिसत असतो. आता ह्यांची डेअरिंगच नाही त्या पुलावरनं पलीकडे जाण्याची. ते म्हणतात की आपण मागे जाऊ किंवा इथे थांबू, जोपर्यंत पहाट होत नाही तोपर्यंत तोपर्यंत आम्ही त्या पुलावरनं जाणार नाही. तरी तो ह्यांना शिव्या द्यायला लागतो की तुम्ही उगीचच घाबरायला लागता, इथे हा माणूस दिसतो, तिथे हा माणूस दिसतो, अरे तो सफेद कलर मारलेला आहे त्या पुलाच्या कटाड्याला आणि त्याला तुम्ही तो माणूस म्हणताय आणि हे सगळं तुम्हाला घाबरल्यामुळे होतं आहे. तर तो सगळ्यांना मात्र ढकलतो, अरे चला काय होईल ते होईल, चला आपण नामस्मरण करत करत जाऊ. मग मात्र ते तिघेही थोडीफार डेअरिंग करतात की या पुलावरनं आपण जाऊ. ह्या तिघांचा मात्र लक्ष त्या व्यक्तीकडे आहे जो अस्पष्ट दिसतो, एक आकृती, स्पष्ट असा माणूस दिसत नाही की खरोखर त्या ठिकाणी कोण आहे की नाही, पण एक असा भास होतोय की त्या कटऱ्याला टेकून पांढरे शुभ्र कपडे घातलेली एक व्यक्ती उभी आहे म्हणून. तर हे त्या पुलावरनं हळूहळू जायला लागतात, रामनामाचा जप करत हळूहळू हळू पुढे जातात. पुलाच्या मध्यभागी येतात, पाहतात तर आजूबाजूला त्यांना कोणच दिसत नाही. आणि तो मित्र त्यांना सांगतो, बघितलात इथे कोणी नाही आहे आणि तुम्ही त्या ती व्यक्ती त्या कटाऱ्याला टेकून आहे असं तुम्ही म्हणताय, बघितलात आता बघा पाठी फिरून, कोणी त्यांना दिसत नाही. आता चौघे हे सावध होतात की ठीक आहे, आपल्याला कोण दिसलं नाही, आपल्याला कदाचित तो भास झाला असेल भीतीमुळे म्हणून ते वाटलं असेल. तिघे जण आता ते पूल पार करून पलीकडे गावामध्ये एंट्री करतात. जशी गावामध्ये एंट्री करतात, एक शंभर दीडशे फूट पुढे गेल्यानंतर समोर स्ट्रेट रस्ता असतो, हायवे, म्हणजे सिंगल लेनचा, दोन्ही बाजूला घनदाट झाडं होते त्यावेळा ॲकॅशियाची. तर काही पुढे गेल्यानंतर परत त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या असतात की ठीक आहे, आपण आता आपल्याला भास झालेला, म्हणजे त्यांना एक एक कॉन्फिडन्स येतो की आपल्या बाबतीत आम्ही घाबरल्यामुळे असं झालं असेल, पण अशा गोष्टी नसतात.
आणि ते सरळ त्या पुलावरनं पुढे निघून येतात आपल्या गावामध्ये. पुढे एक किलोमीटरचा सरळ रस्ता असतो, दोन्ही बाजूला घनदाट झाड झाडं असतात आणि एक किलोमीटर पुढे एक आग पेटत असलेल्याचा त्या चौघांना दिसतं. आता मात्र ती आग चौघांना दिसू लागते. हे म्हणतात की एवढ्या रात्री तिकडे आग कोणी घातली? तर त्यातलाच एक मित्र म्हणतो की अरे संध्याकाळी कोणीतरी घातली असेल आग, ती आता वाऱ्याने वगैरे पेटली असेल म्हणून. आणि ते तसेच चालत असतात पुढे. हळूहळू चालता चालता ती आग जवळ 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 अशी पेटत पेटत येत असल्याचा त्यांना भास होतो. म्हणजे त्यांना समजतं की ती आपण पुढे जातो तशी ती आग पण आपल्या दिशेने पुढे पुढे येते. आणि हे चौघेजण आता परत म्हणतात, तो आता चौथा मित्र देखील म्हणतो, होय रे ती आग आता लांब होती आणि आत्ता ती पुढे येते, काय कोणतरी घेऊन येतोय असं आपल्याला म्हणजे वाटतंय किंवा दिसतंय, कारण आता तो आगीची ज्वाळा मोठी मोठी होत गेली आहे. हे चौघेजण आता पुन्हा जागच्या जागी थांबतात. म्हणतात की ती आग त्या ठिकाणी पेटत असेल, कोणीतरी लावलेली असेल, तर आम्ही तिच्याजवळ जायला पाहिजे होतं, तर ती आग आमच्या जवळजवळ येते. तर हे तिघेजणं थांबतात. आता काय करायचं, आजूबाजूला तर घनदाट झाडी, जायचं कुठे? ते तिघेही थांबतात. म्हणजे दोन मिनटं आपण या ठिकाणी थांबू आणि बघू नक्की काय आहे ते म्हणून. तर ती आग बरीच अशी चालत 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 अशी हवेतून पुढे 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 तो आगीचा गोळा येताना त्यांना दिसतो. आता मात्र चौघांना ती पेटलेली आग स्पष्ट दिसत असते. तर चौघे म्हणतात की अरे ती बरीच आग आपल्याजवळ पुढे आली. आता ते निरखून पाहण्याचा प्रयत्न करतायत. आता आग लिटरली अशी हवेतून चालत चालत येते, म्हणजे ती कोणीतरी मशाल वगैरे पकडली असेल किंवा जे आपण माडाच्या झावळ्यांची चूड वगैरे बनवतो ना, तर ती कोणीतरी हातात पकडली असेल आणि कोणतरी माणूस येत असेल असा यांना एक संशय येतो. म्हणून ते जागच्या जागी थांबतात की कोण आहे त्याला जाऊ दे, आपण आपल्या मार्गाने जाऊ नंतर. तर एक दोन मिनटं ते स्तब्ध एका जागी उभे राहतात आणि काय होतं, आजूबाजूची झाडं जोरजोरात वाऱ्याने हलू लागतात. जसं एखादं वादळ आल्यानंतर वारं वादळामध्ये जी झाडं हलतात तशी झाडं हलू लागतात. तर हे आजूबाजूला पाहतात, तर होतं काय, त्यांच्या आजूबाजूचीच झाडं फक्त जोरजोरात वारा येत असतो आणि वाऱ्याचा आवाज येतो ना, तसं वारं म्हणजे एखादं कसं वादळ वगैरे त्याने वा वाऱ्याचा आवाज येतो तसा वारा येतो, त्या वाऱ्याचा आवाज त्यांना येतो आणि फक्त त्यांच्या अवतीभोवतीचीच झाडं त्या ठिकाणी हलत असतात. त्यांच्या मागची किंवा त्यांच्या पुढची झाडं मात्र स्तब्ध तशीच उभी असतात आणि ह्यांच्या भोवतीची झाडं जोरजोरात वाऱ्याने हलू लागतात, धुरळा उडत असतो. तशी तशी ती आग पेटत पेटत ह्यांच्याजवळ आता पन्नास फुटापर्यंत येऊन ती थांबते.
हे आता कसे बसे त्या वाऱ्यातून पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतात. तर तसा तसा तो वारा त्यांच्यासोबत पुढे पुढे येत होता. तशी तशी ती पुढची पुढची झाडं जोरजोरात हलायची. आता तो एकदम गार वारा त्यांच्या अंगाला लागत होता. आता ह्या चौघांना कळेना नक्की हा काय प्रकार आहे. ती मशाल पण तशीच, म्हणजे ती आग पेटत पेटत आमच्यापर्यंत येते आणि आत्ता हे वादळ होते, वारा, बाकीची आजूबाजूची झाडं हलत नाही आहेत आणि आज आपल्या आजूबाजूची झाडं का हलत आहेत? आता चौघेही मात्र घाबरले. आता त्यांना ती मशाल अजून जवळजवळ येताना दिसली. आता पंचवीस तीस फुटावरती राहिल्यानंतर त्यांना अगदी स्पष्ट दिसतं, त्या वाऱ्याने मात्र ती मशाल जरा पण त्याची जी ज्वाळा आहे ती हलत नाही, पण ती स्म अगदी मशाल अशी धरलेली असते कोणीतरी, परंतु तो माणूस त्यांना आजूबाजूला दिसत नाही. फक्त त्या मशालीखाली कोणाचे तरी पाय फक्त दोन त्यांना दिसतात. आता हे घाबरून एका झाडाच्या मागे चौघेही लपतात की हा काहीतरी विचित्र प्रकार आहे, आपण याला वाट करून दिली पाहिजे, याला अडथळा आपण होता नाही, म्हणून ते एका आकाशीच्या मोठ्या झाडाच्या मागे चौघेही लपतात. तशी ती आग म मशाल पेटलेली हळूहळू हळूहळू त्यांच्यासमोर येऊन थांबते. आता हे पाहतात, आजूबाजूला वारा चालू आहे, मशाल का त्याची ज्वाळा हलत नाही आहे वाऱ्याने, आणि कोणी धरली मशाल हातामध्ये तेही दिसत नाही. फक्त ढोपराच्या खाली पाय त्या मशालीच्या दिसत असतात. असे काळे कुट्ट पाय असतात, अशा धिप्पाड माणसाचे पाय असावेत तसे असे जाडजूड, आणि त्याच्यामध्ये चामड्याचं चप्पल घातलेलं असते आणि त्याच्यावरती ती मशाल अशी तिरकी झालेली असते, म्हणजे कोणीतरी हातात पकडावी तशी, परंतु माणूस नसतो, फक्त ढोपरापासून खालचे पाय त्या मशालीच्या खाली दिसत असतात. आणि ती मशाल त्या चौघांच्या समोर येऊन थांबते. आता हे चौघांना ही घटना पाहून घाम सुटतो की अशी आयुष्यामध्ये पहिलीच घटना त्यांच्या बाबतीमध्ये घडलेली असते की माणूस कोण नाही, पण मशाल पुढे पुढे चालते आणि फक्त पाय ढोपराच्या खाली त्याच्या मागून मागून चालतात. ह्यांच्या काळजाचं अक्षरशः पाणी होतं. म्हणजे एखादा दुसरा घाबरट माणूस जर अति असला असता तर त्याला अटॅक आला असता. या चौघांच्या अंगातून घाम डगडगून सगळ्यांना घाम येतो, एकमेकाचे हात घट्ट पकडतात आणि अक्षरशः मग हे डोळे झाकून घेतात, डोळ्यावरती हात ठेवून, की त्यांना ते पाहवत नाही नक्की काय आपण पाहतोय. तसं एक दोन मिनिटात ती मशाल हळूहळू चालत आणि ते पाय पावलं टाकीत टाकीत ना त्यांच्या समोरच एक उंच असं टेकडीवरती देऊळ असतं, त्या देवळाच्या दिशेने ती मशाल जाताना ती सगळेजणं पाहतात. आता ती मशाल अशी फिरून त्या रोडवरनं, त्या कच्च्या रोडनं त्या देवळाकडे जाताना त्यांनी पाहिली, तसे हे सगळे पुन्हा रस्त्यावरती येतात. आता मात्र वारा विरा वाहायचा सगळा थांबलेला असतो आणि ती मशाल फक्त अशी पेटत पेटत त्या रस्त्याने त्या देवळाच्या समोर गेलेली ह्या चौघांनी पाहिली.
आता हे चौघे घाबरलेले असतात, परंतु ती मशाल त्याने आपल्याला काही इजा केली नाही म्हणून यांना थोडीफार डेअरिंग होते की आपण पाहूया तरी ती नक्की मशाल कुठे जाते, काय होते, कुठे विझते काय म्हणून. तर हे पाहतात तर एक शंभर फुटावरती एक ते उंच टेकडीवरती असं देऊळ असतं ना, त्या देवळाच्या भोवती ती मशाल अशी तीन वेळा फिरते गोल. म्हणजे एखादा माणूस जसा घेऊन त्या देवळाच्या भोवती मशाल फिरावा ना, तशी ती तीन वेळा फिरते आणि अचानक अदृश्य होते, अचानक बंद होते. आता हे तिघे पुन्हा घाबरतात की बंद झाल्यानंतर, आणि हे तिघे एकमेकांचे हात धरून त्या हायवेने पळत सुटतात पळत सुटतात आणि बऱ्यापैकी आता एक एक किलोमीटरचं अंतर तर त्यांच्या घरापर्यंत शिल्लक राहिले असतं. धावत धावत सगळे आपापल्या घरी पोहोचतात आणि रात्री झोपतात. दुसऱ्या दिवशी मात्र ते वाडीतल्या एका माणसाकडे येऊन विचारतात की काका, आम्ही असं असे रात्री दोन सव्वा दोनच्या दरम्यान येत असताना आम्हाला समोरून मशाल दिसली आणि असा असा प्रकार आमच्या बाबतीमध्ये घडला. तर ते पंच्याहत्तर ऐंशीच्या आसपास असलेले एक माणूस असतात वाडीमध्ये, त्यांना ही घटना ते जाऊन सांगतात. तर त्यानंतर मात्र त्यांना तो माणूस सांगतो की ही जी अशी शक्ती आहे की याला राखणदार म्हणतात, कोणतरी देवचार म्हणतात किंवा काय म्हणतात, ही अशी एक शक्ती आहे की जी तुम्हाला काय करणार नाही सहजासहजी. तुम्ही त्याच्यासमोर आलात तर तो तुम्हाला इशारा करेल बाजूला जाण्यासाठी, पण तो तुम्हाला काय करणार नाही. पण त्याचं म्हणणं जे आहे किंवा त्याचं सांग ते जे त्याचं सांगणं आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे की हा माणूस सांगतोय आपल्या वाटेतून बाजूला व्हा. तुम्ही ती मशाल आल्यानंतर त्या झाडाच्या मागे लपलात, त्यामुळे त्याला काही कोणताही अडथळा निर्माण झाला नाही आणि म्हणून तो सरळ निघून गेला. जर तुम्ही त्याच्या वाटेतच उभे राहिले असतात तर मात्र त्याने आपला दणका तुम्हाला दिला असता. तर ते म्हणायला लागले की मग त्या देवळाकडे गेल्यानंतर ते तीन फेऱ्या मारल्यानंतर मशाल विझली. तो राखणदार असू शकतो या एरियाचा आणि तो त्या देवळातल्या देवतेला भेटीसाठी म्हणून आला असेल आणि त्यानंतर मग तो तिथून अदृश्य झाला असेल. आता हे सगळं ऐकल्यानंतर यांच्या दिवसा देखील यांना हातापायांना कापरी सुटते की नशीब आमचं म्हणून आम्ही त्याला त्या ठिकाणी समोर त्याच्या आलो नाही किंवा त्याला प्रतिकार केला नाही आणि त्यामुळे हे सगळं चांगलं झालं. जे आमच्या आयुष्यामध्ये वाईट घडलं असतं जर त्याला आम्ही प्रतिकार केला असता, त्याच्या वाटेत आडवे आलो असतो तर. तर अशी एक घटना जे अमित नावाचे आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेली, ती त्यांनी या चॅनलवरती कथन केलेली आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आजच जर या चॅनलला आला असाल तर इतर ज्या कथा या चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत त्या पहा आणि कथेखाली कमेंट नक्की करा. धन्यवाद.